नमस्कार, मी Dr. Lungade. औषधाचा शरीरावर होणारा परिणाम खालील गोष्टीवर अवलंबून असतो. त्यातील पहिली गोष्ट मात्रा. औषधाची मात्रा आवश्यकतेपेक्षा कमी प्रमाणात दिली तर काहीच परिणाम होणार नाही आणि जास्त मात्रेत दिली तर घातक परिणाम होऊ शकतो. दुसरा घटक आहे वय आणि शरीराचे वजन. मुले आणि वयस्क व्यक्ती औषधाकरिता जास्त संवेदनशील असतात, म्हणून त्यांना इतरांच्या तुलनेत कमी मात्रेत औषध दिली पाहिजे. तिसरा घटक आहे औषधी देण्याचा मार्ग किंवा पद्धत. इंजेक्शनने दिलेल्या औषधाचा परिणाम लवकर दिसून येतो. औषधी देण्याची वेळ हा जो चौथा घटक आहे. जेवल्यानंतर जर औषधी घेतली तर त्याचा परिणाम हळूहळू होतो. ज्या औषधामुळे पोटात जळजळ होते अशी औषधे जेवणाबरोबर किंवा जेवणानंतर दिली जातात. अतिसार किंवा उलट्या अशा परिस्थितीत जर औषधे दिली तर ते पचण्याच्या आधीच शरीराच्या बाहेर टाकली जातात. औषधे देण्याची टेक्निक ही पण योग्य असली पाहिजे. काही व्यक्ती संवेदनशील असतात किंवा त्या व्यक्तीला ॲलर्जी असेल तर अशा व्यक्तीमध्ये इतरांपेक्षा त्या औषधीबद्दल वेगळीच प्रतिक्रिया दिसून येऊ शकते.